Tipu Sultan वरून राज्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. आधी मालेगावच्या उपमहापौरांनी दालनात टिपू सुलतानचा फोटो लावला, पुढे हर्षवर्धन सपकाळ यांनी शिवाजी महाराज आणि Tipu Sultan यांची तुलना करणारं वक्तव्य केलं आणि आता शाहू महाराज छत्रपतींनी केलेल्या एका वक्तव्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. शाहू महाराज छत्रपती यांनी नेमकं असं काय विधान केलं आणि भाजपवर आता त्यांनी थेट काय भूमिका घेण्याची वेळ आली पाहूया. राज्यात Tipu Sultan वरून राजकारण पेटलेलं असतानाच ते इतक्या लवकर शांत होईल असं दिसत नाही, कारण काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि Tipu Sultan यांची तुलना करणारं वक्तव्य केलं. आता खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी सुद्धा एक वक्तव्य केलंय. शाहू महाराज म्हणाले, कदाचित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कामाचा आदर्श घेऊन Tipu Sultan यांनी काम करायचं ठरवलं. महत्त्वाची बाब म्हणजे शिवजयंतीच्या सोहळ्यात सहभागी झाल्यानंतरच त्यांनी हे विधान केलं.
मला त्याबद्दल एवढंच वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आदर्श घेऊन कदाचित ते म्हैसूरचे Tipu Sultan यांनी का आपलं काम करायचं ठरवलं, कारण आपण ब्रिटिशांच्या विरोधात लढत होतो तेव्हा ब्रिटिशांच्या लढ लढ लढत असताना त्यांना ब्रिटिशांना कोणी कोणी मदत केली हे पाहण्याची गरज आहे.
शाहू महाराज यांनी हे वक्तव्य केल्यानंतर आता विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटू लागली आहेत. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी शिवछत्रपती आणि Tipu Sultan यांची तुलना करू नका असं आवाहन शाहू महाराजांना केलंय.
ज्या टिपू सुलताननं हिंदूंची मंदिरं लुटली, हिंदू आया बहिणींवर बलात्कार केले, अशा टिपू सुलतानची तुलना हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुम्ही केली. त्यामुळे तुम्हाला यापुढे देखील असाच पळ काढावा लागणार आहे.
मालेगावच्या उपमहापौर शान हिंद यांनी दालनात लावलेल्या टिपू सुलतानच्या फोटोवरून या वादाला पहिल्यांदा सुरुवात झाली. यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनाही टिपू सुलतानबद्दल प्रेमाचा उमाळा आला.
शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि एक स्वराज्य नावाचा त्यांनी जो ज्या पद्धतीने एक विचार दिला आहे, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांच्यानंतर त्यांच्या बऱ्याच कालावधी लोटल्यानंतर त्यांचा आदर्श घेऊन Tipu Sultan यांनी इंग्रजांच्या विरोधात कुठेतरी लढा पुकारला होता आणि त्या अर्थानं Tipu Sultan हे एक शौर्य गाजवणारे एक योद्धे होऊन गेले, एक भारताचे भूमिपुत्र होऊन गेले. त्यांनी कधीही कुठल्याही विषारी विखारी विचारांना त्यांनी जवळ केलं नाही, तर एक शौर्याचं लक्षण म्हणून टिपू सुलतानांना आपण शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे.
शिवरायांची तुलना टिपू सुलतानशी केल्यानंतर सकपाळ यांच्यावर शिवसेना आणि भाजपचे नेते तुटून पडले. राज्यात सपकाळ यांच्या विरोधात आंदोलनं झाली. अखेर सपकाळ यांनी खेद व्यक्त केल्यानंतर हा वाद शांत होईल असं वाटत असतानाच आता शाहू महाराजांनी हे वक्तव्य केलंय. त्यामुळे टिपू सुलतानवरून सुरू झालेला वाद कधी शमणार हे पाहावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.